सगळ्यांना मोठा आनंद झाला. ज्ञानेश्वर महाराज म्हटले, हे बघ, जास्त काळजी करू नको, माझ्याकडे सगळं साहित्य आहे. एकदम बायकोला शंभर पाहुणे घरात आले की तिला आधी विचारावं मग पाहुण्यांना बोलवावं, पण आता अनायसे पाहुणे आले, त्यामुळे ते म्हणले पाहुणे नाही संत, साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा. ठीक आहे, तुमच्या बायकोची परवानगी घे. महाराज आम्ही येतो, तुझा पुढे. हा धावत धावत घरी गेला. बायकोला म्हणाला, म्हणलं बायको आज माझ्या भाग्याने माझ्या घरी ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली आणि नामदेव महाराज येणार आहेत. ते आले आता घराजवळ दिंडीमध्ये. बायकोला संत वगैरे काही माहिती नाही, तिला एकच माहिती. ते म्हणले कोण येणार आहे? म्हणले नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज. अच्छा अच्छा, हा. हे म्हणले हे दोघं कुठे वाटमारी करतात? सद्गुरुनाथ महाराज. अगं बाई शांत बस, तोंड गप्प ठेव, वाटमारी नाही, संत आहे, माझे गुरु आहेत, सगळे येणार आहेत जेवायला. बायको म्हणले आपल्या घरी खायला काही नाही आणि छाताडावर एवढे संत आणून बसवले, काय तुम्हाला अक्कल विकल आहे का नाही? जरा ओरडली. अगं बाई काही नाही, त्यांच्याकडे वस्तू आहे, पीठ आहे, तेल आहे, तू फक्त थोडीशी मदत करू लाग. आपल्याकडे नाही खायला म्हणजे कशाला शंभर लोकांना तुम्ही बोलवता हो घरात, काही गरज नाही. अगं हळूहळू ते आले, ते आले. सद्गुरुनाथ महाराज त्यांनी ऐका म्हणून बोलले. निदान त्यांना काही लाज लज्जा शरम असेल तर माझा आवाज ऐकून परत जातील तरी. हा घाबरला, म्हणलं बाई असं बोलू नको. बाहेर आला, तेवढ्या सगळे माऊली वारकरी सगळे घरामध्ये आलेले, सगळ्यांना हातपाय धुवायला पाणी देतोय, गुळ पाणी देतोय, कोणाचे पाय दाबतोय, कोणाचे हात दाबतोय, कोणाचं डोकं दाबतोय. माऊली म्हणले काळजी करू नको, माझ्याकडे सगळं साहित्य आहे. हो मा माऊली काही साहित्य आहे, पण म्हणलं मी काहीतरी वस्तू घेऊन येतो. तर याच्याकडे नाही पैसा, याच्याकडे नाही पैसा, आता कसं आणावं? हा माऊलींना पाया पडून बाहेर पडला. महाराज जरा आलो सामान घेऊन, पाया पडला आणि झाडावर जाऊन बसला, हातामध्ये तलवार घेऊन, आणि pandurang ला प्रार्थना करतोय, माऊली माझी दया येत नाही का तुला pandurang ा? संत मंडळी आली, माझे गुरु आले, त्यांना खाऊ घालायचं आहे, जास्त नाही, एक भाकर भाजी भाकरीचं नैवेद्य आहे, ते सुद्धा माझ्याकडे घरात काही नाही वस्तू. तू सागर तू सागर तू सागर करुणेचा प्रभू तुझलाची दुःख सांगावे. तू सागर करुणेचा प्रभू तुझलाची दुःख सांगावे. तुझ वाचून इतराते, तुझ वाचून इतराते काय दिनमुख मागावे. राम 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 सीतापते राम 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 रघुत्तमा राम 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 सीतापते राम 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 रघुत्तमा राम राम. तू सागर करुणेचा विठ्ठल. आणि या आमच्या मंडळी वहिनी नमस्कार, क्षमा करा हा जरा माझा तुमच्यावर काही राग नाही, मला यांच्याशी काम आहे. रुक्मिणी म्हणते हा माझ्याशी गोड बोलतोय, यांना शिव्या घालतोय. काय नाव? बालाजी शेठ. कुठे निघाले? हैदराबाद. चालू. हा विचारतोय, हा विचारतो पहिला प्रश्न बालाजीला, म्हणजे तिरुपती शेठला काय विचारतोय? कधी पंढरपूरला गेला होतास काय? सद्गुरुनाथ pandurang आलाच विचारतो, कधी पंढरपूरला गेला होतास का? नयनी कधी, नयनी कधी पाहिले का पंढरपूर? नयनी कधी, नयनी कधी पाहिले का, पाहिले का नयनी कधी रुक्मिणीचा हो, रुक्मिणीचा हो, रुक्मिणीचा हो, रुक्मिणीचा सारंग धर, रुक्मिणीचा सारंग धर हो, पाहिले का पंढरपूर नयनी कधी?
नयने कधी पाहिले का पंढरपूर? कधी पंढरपूर पाहिलंय का? पांडुरंगाला विचारलं. पांडुरंगाला हसू आलं. नयने कधी पाहिले का पंढरपूर, विटेवरी रखुमाईचा वर. पंढरपूर ना ऐकलंय, पण मी कधी पंढरपूरला जात नाही. बालाजी म्हणतो का? चित्रपट खूप लोक बघतात, त्यामुळे मला कधी कधी चित्रपटांचे शब्द सांगावे लागतात. अजय देवगण म्हणतो, आता माझी सटकली सद्गुरुनाथ महाराज. तर लहान लहान मुलं गाणे म्हणतात, आता माझी सटकली. अगं म्हटलं कशाला म्हणता गाणे? तसं त्याचा भयंकर राग आला हो. आणि धरलं पांडुरंगाला बालाजीवर, खाली पाडलं, छाताडावर बसला. छाताडावर म्हणाला, माझ्या पांडुरंगाला नावं ठेवलं, तुझा जीवच घेतो, तुझा दरिद्रीच देव आहे. मुद्दामून देव चिडवतोय बघा. आणि याला जास्त राग येतोय, आणि जेवढा याला राग येतोय तितकं पांडुरंगाला आनंद होतोय की या हरिमानाचं माझ्यावर किती प्रेम आहे. पांडुरंगाबद्दल इतका संताप येतो कोणी बोलल्यानंतर, त्यात असं आहे, आपल्या देवाबद्दल कोणी काही बोललं आपण ऐकून घ्यायचं नाही. काय लक्षात ठेवा, आपल्या देवाबद्दल कोणी निंदा नालस्ती केलं तर ऐकून घ्यायचं नाही, तिथे थांबायचं नाही. एक दुसरं, आपल्या ताकद असेल, आपल्यात हिंमत असेल तर जो आपल्या देवाची निंदा करतो त्याची जीभ हसडायची, नंबर दोन. आणि तिसरं, हे दोन्ही जमत नसेल तर जवळपास एखादी कोरडी विहीर बघायची आणि जीव द्यायचा. धरलं पांडुरंगाला. रुक्मिणी मागून विचारते, अहो काय त्याच्याशी भांडत बसलाय, छातीवर बसलाय तुमच्या? कारण ते पाहू शकत नव्हते. सद्गुरुनाथ पाहिला मी देव, ते पाहू शकत नव्हते, काहीतरी गडबड आहे. माऊली नामदेवाला सांगून आले. माऊली नामदेव म्हणाले तुम्ही सगळे थांबा, आम्ही जातो देवळ. दोघंच आले आणि त्यांनी पाहिलं. तुला माहितीये का तू ज्यांच्याशी भांडतोय, ज्यांच्याशी वाद घालतोय ते कोण आहेत माहितीये का? अरे मी तुला जी उपासना दिली त्याचा अहर्निश नामस्मरण करतो. काय नामस्मरण आपण करूया, म्हणा pandurang हरी वासुदेव, pandurang वासुदेव, pandurang हरी pandurang. अरे तेच हे pandurang हरी.
काय अपमान नाही केला ना? अजिबात मनातल्या मनात म्हटलं काय करायचं शिल्लक ठेवलं, छाताडावर बसलो, शिव्या घातल्या, अजून काय करायचं शिल्लक? अरे क्षमा माग. त्याच्यामुळे हा सज्जनामध्ये मी नाहीये, दुर्जनामध्ये असं काही नाही, सगळ्यांमध्ये मी आहे. त्याचं तुला ज्ञान होईल. डोक्यावर हात ठेवला, ज्ञान झालं, आनंदी आनंद झाला. नाही लई नाही बाकी काही नको. साधू इतना दीजिए जामे कुटुंब समाये, मैं भी भूखा ना रहूं, साधू भी भूखा ना जाए. एवढंच आहे. सर्वांचं भोजन झालं, रात्री नामदेव महाराजांचं Kirtan झालं, अजून काय पाहिजे? म्हणून दिसणार झालेली सेवा गणेशाच्या चरणी अर्पण करून उद्या ठीक साडेदहा पावणे अकरापर्यंत आपण जन्माचं Kirtan, माघी जन्माचं Kirtan आपण इथे करूया. बारा एकोणचाळीसचा मुहूर्त आहे, त्यामुळे सगळ्यांनी कीर्तनाला आनंदानं, एखाद्या मंगल कार्यालयात आपण जातो की नाही, मंगल कार्यामध्ये चांगले चांगले कपडे घालून, सेंटचा फवारा मारून.